नमस्कार श्रोते हो, संपूर्णता अभियान या कार्यक्रमाच्या 11व्या भागात आपलं स्वागत. विकासाची फळं जिथवर पोहोचली नाहीत तिथं सरकारी योजना प्रभावीपणे राबवून विकास घडवण्यासाठी केंद्र सरकार विशेष प्रयत्न करतं. सबका साथ सबका विकास या धोरणानुसार देशातल्या मागास भागांचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी केंद्र सरकारने जानेवारी 2018मध्ये 112 आकांक्षित जिल्हे निवडले आणि प्रभावी अंमलबजावणी सुरू केली. 2023मध्ये तालुका पातळीवर प्रभावी अंमलबजावणीसाठी देशभरातल्या 500 तालुक्यांची निवड झाली. विकासाची मानकं आणि निर्देशांक निश्चित करण्यात आले. या अंमलबजावणीचा आढावा घेऊन उद्दिष्टांच्या तुलनेत शिल्लक राहिलेली कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीनं नीती आयोगानं संपूर्णता अभियान सुरू केलं आहे. राज्यातले 21 तालुके आकांक्षित घोषित झाले असून त्यात नाशिक जिल्ह्यातल्या सुरगणा तालुक्याचा समावेश आहे. या तालुक्यामधल्या अभियानाविषयी आज आपण जाणून घेणार आहोत.
सुरगणा. नाशिक जिल्ह्यातला सुरगणा हा गुजरातच्या डांग जिल्ह्यालगतचा आदिवासीबहुल तालुका आहे. 2746 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असणाऱ्या सुरगणा तालुक्याची लोकसंख्या 1,69,553 इतकी आहे. तालुक्यात पावसाचं प्रमाण जास्त असून इथं नागली, भात यासारखी पारंपरिक पिकं घेतली जातात. शेतीच्या पारंपरिक स्वरूपामुळे शेतीचा हंगाम संपताच इथले लोक रोजगारासाठी शहरात जातात. मात्र सरकारी योजना प्रभावीपणे राबवल्यामुळे गेल्या काही वर्षांपासून तालुक्यात रोजगाराच्या विपुल संधी निर्माण झाल्या आहेत. उद्दिष्टांच्या तुलनेत राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी सुरगणा तालुक्याचा समावेश नीती आयोगाच्या आकांक्षित तालुक्यात करण्यात आला आहे. 5 जुलै रोजी तालुक्यात संपूर्णता अभियानाला सुरुवात झाली. नीती आयोगाच्या मानवी मेहता यांची यावेळी झालेल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. शिक्षण, आरोग्य, कृषी, पशुसंवर्धन, पाणी, स्वच्छता, भौतिक सुविधा, पायाभूत सुविधा या निर्देशांकांच्या प्रगतीचा आढावा यावेळी घेण्यात आला. या अभियानांतर्गत येणारे निर्देशांक आणि ते पूर्ण करण्यासाठीचा आराखडा याविषयी उपस्थित अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पथफेरी काढून अभियानाविषयी जनजागृती करण्यात आली. त्यानंतर आयोजित केलेल्या शिबिरात 100 गर्भवती महिलांची तपासणी करण्यात आली. तसंच 30 पेक्षा अधिक वय असलेल्या 150 जणांची रक्तदाब आणि मधुमेहाची तपासणी करण्यात आली.
याविषयी अधिक माहिती देत आहेत आकाशवाणीचे नाशिक जिल्हा प्रतिनिधी संजय पाठक.
दुर्गम भागाला सक्षम करण्यासाठी नीती आयोगाच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा या दुर्गम आदिवासी तालुक्याची निवड करण्यात आली आहे. केंद्र शासनानं यासाठी 6 निदेशकांवर काम करण्याची सूचना केली आहे. त्या आधारे जिल्हा परिषद आणि अन्य शासकीय यंत्रणा काम करत असताना स्थानिक पातळीवर काही वेगळे उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याचा अनुकूल परिणामही आता दिसत आहे. प्रसूतीपूर्व महिलांची काळजी घेताना गर्भवती महिलांना पोषक आहार दिला जातो. त्याचबरोबर कुपोषण मुक्तीसाठी महिला आणि बाल कल्याण विभागाच्या वतीनं किलबिल मेळावा घेण्यात आला. यापूर्वी घेतलेल्या किलबिल मेळाव्याच्या वेळी 34 मुलं अतितीव्र कुपोषित होती. मात्र योग्य पोषण आहारामुळे यातील 22 मुलं सामान्य वर्गात तर 12 मुलं मध्यम कुपोषित वर्गात आली आहेत. स्वदेश फाउंडेशन या सेवाभावी संस्थेच्या मदतीने सुरगाणा तालुक्यात अनेक पायाभूत सुविधांची कामे केली जात आहेत. प्रथम इन्फोटेक या संस्थेच्या माध्यमातून तालुक्यातील 40 शाळांमध्ये ई लर्निंगची व्यवस्था करण्यात येत आहे. विशेष मोहिमेचा भाग म्हणून येत्या 13 ऑगस्टला सुरगाणा तालुक्यात मृदा आरोग्य कार्ड वितरण सोहळा होणार आहे. तर 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनी तालुक्यातील 61 ग्रामपंचायतींच्या विशेष ग्रामसभेत आकांक्षित अभियान यशस्वी करण्याची शपथ देण्यात येणार आहे. वाढत्या लोकसहभागामुळे केंद्र शासनाचं आकांक्षित अभियान यशस्वी होईल अशी अपेक्षा आहे. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
सुरगणा तालुक्याचा समावेश आकांक्षित तालुक्यात करण्यात आल्यानंतर संपूर्णता अभियानाअंतर्गत तालुक्यात विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात आल्या. या अंतर्गत गर्भवती महिलांना वेळोवेळी पूरक पोषण आहाराचं वाटप केलं जात आहे. गर्भवती महिलांना प्रसूतीपूर्व काळजी घेण्यासाठी मार्गदर्शन केलं जात आहे. यामुळे गर्भवती महिलांचं प्रसूतीपूर्व काळजी घेण्यासाठी नोंदणी करण्याचं प्रमाण वाढलं असून आत्तापर्यंत 1470 महिलांनी नोंदणी केली आहे. 68,175 जणांनी मधुमेहाची चाचणी केली आहे, तर 68,117 जणांची अतिताणाची तपासणी करण्यात आली आहे. तसंच 1,500 लाभार्थ्यांना मृदा आरोग्य कार्डाचं वाटप करण्यात आलं आहे. या अभियानाच्या सफलतेमागच्या प्रयत्नांविषयी सांगत आहेत सुरगणा तालुक्याचे आकांक्षित तालुका कार्यक्रम फेलो विवेक चित्ते.
आरोग्य विभागाच्या वतीने आम्ही गर्भवती मातांच्या तपासणीसाठी एक विशेष कॅम्प आयोजित केला होता, ज्यामध्ये आरोग्य विभागाच्या वतीने जवळपास 100 गर्भवती महिलांची चाचणी आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केली. महिला व बालविकास विभागाच्या वतीने विविध पालेभाज्यांचे आणि आहाराचे महत्त्व सांगणारे स्टॉल या प्रसंगी आम्ही लावलेले होते. त्याचबरोबर महिला व बालविकास विभागाच्या वतीने त्यांच्या ज्या ज्या कुठल्या उत्पादित वस्तू आहेत त्यांचं प्रदर्शन आणि विक्रीसुद्धा त्या कॅम्पमध्ये आम्ही आयोजित केली. तालुका कृषी विभागाच्या वतीने जे जे मृदा आरोग्य कार्डचे लाभार्थी होते त्यांना त्या कार्डचे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत त्यावेळेला वितरण करण्यात आले. आणि याचबरोबर आम्ही सॅममॅम प्रोफाईल ही नवीन संकल्पना सुरू केलेली असून तालुक्यात जे कुठले सॅममॅम बालकं आहेत त्यांचं प्रोफाईल करणे, ते दर आठवड्याला त्याची माहिती अद्ययावत करणे आणि विविध सामाजिक संस्था किंवा शासनाच्या योजना यांच्या समन्वयातून त्यांना विशेष पूरक आहार तसेच आरोग्याच्या सुविधा पोहोचवणे असा अभिनव उपक्रम माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांच्या नेतृत्वामध्ये आमच्या सुरगाणा तालुक्यामध्ये सुरू आहे.
संपूर्णता अभियानांतर्गत स्वयंसहाय्यता गटांना फिरता निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होत आहे. आपल्या अनुभवाविषयी मनकर्णिका बचत गटाच्या सदस्या शीतल महाले सांगतात.
संपूर्णता अभियानाच्या माध्यमातून माझ्या गटाला 30,000 रुपयाचं खेळतं भांडवल मिळाले. त्या भांडवलाच्या माध्यमातून आम्ही कमी व्याजाचं कर्ज देऊन छोटे मोठे व्यवसाय चालू केले आणि आत्ताच आमच्या महिला बचत गटाला BC पॉईंटचं किट मिळाले. त्यामुळे गावात डिजिटल बँकेचे व्यवहार चालू झाले आणि आम्हाला आर्थिक व्यवहार करणंही सोपे झाले.
आकांक्षित अभियानाअंतर्गत वेगवेगळे उपक्रम राबवून समाजातल्या विविध घटकांना लाभ देण्यात येत आहे. नाशिक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल यांच्या संकल्पनेतून मिशन आत्मनिर्भर राबवण्यात येत आहे. त्याद्वारे दिव्यांग व्यक्तींना लाभ देण्यासाठी BRC केंद्रांची निर्मिती करण्यात येत आहे. तसंच ग्रामपंचायत निहाय निर्देशांकांची माहिती संकलित करून त्यावर विशेष लक्ष ठेवण्यात येत आहे. नीती आयोगानं निश्चित केलेल्या निर्देशांकांची पूर्तता करण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. याबाबत नाशिकचे जिल्हा नियोजन अधिकारी किरण जोशी म्हणाले,
संपूर्णता अभियान अंतर्गत 6 निर्देशक शासनाने निश्चित करून दिलेले आहेत. त्यामध्ये 3 निर्देशक हे आरोग्यविषयक आहेत, एक निर्देशक हा महिला व बालविकास कार्यक्रमांबाबत आहे, एक निर्देशक हा कृषी क्षेत्राबाबत असून 6वा निर्देशक जो आहे तर तो उत्पन्न वाढीच्या संदर्भात आहे. आणि या 6 निर्देशकांच्या संदर्भात आपण 100% टार्गेट अचीव करण्याबाबत यामध्ये पुढील 3 महिन्यांमध्ये ही 6 निर्देशकं जी आहेत तर ती आपण 100% अचीव करणार आहोत. याबाबतचा त्रैमासिक आराखडा आपण तयार केलेला आहे आणि त्याचा प्रगतीचा शासनाला त्याबाबतचा रिपोर्ट सबमिट करत असतो.
सुरगाणा तालुक्यात शासनाच्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. त्याचा सकारात्मक परिणाम दिसत आहे. संपूर्णता अभियानात केवळ प्रशासनाचाच सहभाग आहे असं नाही, तर लोकांचा सहभागही लक्षणीय आहे. जनता आणि प्रशासन अशा दोन्ही बाजूंनी सक्रिय सहभाग असल्यामुळे संपूर्णता अभियान सुरगाणा तालुक्यात यशाच्या पायऱ्या चढत आहे.
तर श्रोते हो, हा होता नाशिक जिल्ह्यातल्या सुरगाणा तालुक्यातल्या संपूर्णता अभियानाचा थोडक्यात वृत्तांत. या पुढच्या अंकात उद्या मंगळवारी 13 ऑगस्ट रोजी आपण ऐकणार आहोत जालना जिल्ह्यातल्या बदनापूर आणि परतूर तालुक्यातल्या कामाचा आढावा.
याबरोबरच संपूर्णता अभियान विषयक कार्यक्रमाचा हा 11वा भाग संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती समन्वय संजय पाठक. निर्मिती सहाय्य राजेश शेजोळे. लेखन, संपादन आणि निवेदन कौस्तुभ पटाईत आणि गौरी देशमुख.